सर्व भाविक भक्त्यांना कळवण्यात येते की योगीराज सद्गुरु श्री महाराज यांच्या गंगागिरीशे पुण्यतिथी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि तुकाराम महाराज गाथा भजन सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत कार्यक्रमाची रूपरेषा पहाटे चार ते सकाळी सहा या वेळेत काकडा भजन सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण दुपारी दोन ते चार या कालावधीत तुकाराम महाराज सायंकाळी वाजता प्रवचन आणि पाच ते सहा या कालावधीत हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ या वेळेत कीर्तन रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज पुण्यतिथी निमित्त महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून हरि कीर्तन आणि सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज कीर्तन होईल होईल आणि त्यानंतर महाप्रसाद सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती कार्यक्रमाचं ठिकाण सद्गुरु श्री योगीराज गंगागिरीजी महाराज संस्थान श्री क्षेत्र गोदावरी धाम बेटसराला तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर विशेष सहकार्य सद्गुरु श्री योगीराज गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ महाराष्ट्र सर्व भाविक भक्तांना ही नम्र विनंती आहे सालाबाद प्रमाणे आपण आपल्या गावाची पंगत घेऊन यावी